मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सातबारा आणि आठ अ यामध्ये नक्की काय फरक आहे. सातबारामध्ये आपण बघितले तर प्रत्येक जमीन मालकाची मालकी हक्काची जमीन सगळी एकाच गटात लिहिलेली असते, पण एकाच मालकाची जमीन अनेक गट नंबरमध्ये असू शकते. जर अशा चार जमिनी तुमच्या नावावर असतील तर त्या चारही जमिनी एकत्रितरित्या कशावरती दिसतील तर त्याला खाते क्रमांक असे आपण म्हणतो आणि त्यालाच आठ अ चा नमुना असे आपण म्हणतो. आठ अ मध्ये जर आपण बघितलं तर एकाच शेतकऱ्याच्या नावावर अनेक गटांमध्ये इथे जमिनी आपल्याला दिसतात. तर याचा मुख्य उपयोग हा तलाठ्याला होतो. एखादा जर शेतकरी जर महसूल भरायला गेला तर talathi आठ अ चा उतारा बघून त्याचे कुठल्या कुठल्या गटांमध्ये जमिनी आहेत आणि त्याचा महसूल किती आहे हे एकत्रितरित्या आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळते आणि हे सगळे एकत्रित बघून तो एकाच वेळी सर्व जमिनीचा महसूल तिथे तलाठ्याकडे तो भरू शकतो. आठ अ चा दुसरा मुख्य उद्देश असा आहे, आपल्याकडे सिलिंग कायदा आला. एका शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन महाराष्ट्रात राहू शकते हे ठरविण्यात आले. आठ अ च्या द्वारे तुम्हाला समजू शकते की त्या गावात त्या त्या शेतकऱ्याची एकूण किती जमीन आहे आणि अनेक गावांमध्ये जर जमीन असतील तर ते सगळे आठ अ एकत्र केले तर चार पाच गावांचे आठ अ एकत्र करून सिलिंगपेक्षा जास्त जमीन होते की नाही हे समजण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. जसं सातबाऱ्यामध्ये गट क्रमांक महत्त्वाचा ठरतो तसंच आठ अ मध्ये खाते क्रमांक हा महत्त्वाचा मानला जातो. गाव नमुना आठ अ जर आपण बघितला तर या गावामध्ये एकाच शेतकऱ्याच्या नावावर किती गटांमध्ये एकूण जमीन आहे ती आपल्याला आठ च्या उतार्यावरून समजते आणि सातबाऱ्यामध्ये त्या गटामध्ये त्या शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन आहे हे समजते आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण सातबारा व आठ अ यामधला फरक समजून घेतला आहे.